नाशिकच्या धनदीप संस्थेचा अनोखा उपक्रम. जालनापूर. पावसाळा ऋतूमध्ये पिण्याच्या पाण्यापासून उद्भवणाऱ्या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव तसेच साथ रोगाचा प्रसार थांबविण्यासाठी नाशिक येथील धनदीप संस्थेच्या वतीने 100 कुटुंबियांना जालनापूर येथील ग्रामपंचायत सरपंच नीलकंठ चव्हाण यांच्या हस्ते जीवन ड्रॉप वाटप करण्यात आले. धनदीप संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा यमुना अवकाले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावात विविध उपक्रम चालविले जातात. यामध्ये गोरगरिबांना कपडे वाटप, ताडपत्रा वाटप, वृक्षारोपण कार्यक्रम असे बरेच उपक्रम राबवित असून गरजू लोकांना वस्तू स्वरूपात मदत सुद्धा केली जाते. यातच सध्या पावसाची सुरुवात होताच पिण्याच्या पाण्यापासून ते वापराच्या पाण्यापर्यंत साथ रोगाला आळा बसावा यास महत्त्वपूर्ण उद्देशाने एक कुटुंब एक जीवन ड्रॉपचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित प्रगती महिला बचत गटाच्या उपाध्यक्षा प्रज्ञा चव्हाण, मीडिया प्राईम पब्लिकेशनचे संचालक शरद मेहरे, अंगणवाडी सेविका अरुणा पोहकार, इंदिरा गंद्रे, संजय नाचनकर, टिया चव्हाण आदींनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. Vidarbha news bureau, Amravati.